नमस्कार मित्रांनो, आज आपली एक व्हिडिओ स्पेशल आहे आणि आजची जी व्हिडिओ आपण बनवतोय हे मंडणगडमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होत आहे आणि मंडणगडमधील बोरीचा माड इथे हेलिपॅड बनवलेले आहे. काही वेळामध्ये त्यांचं इथे helicopter उतरणार आहे आणि त्यानिमित्त इथे खूप सिक्युरिटी टाईट केलेली आहे. मार्केट अर्धा बंद केलेला आहे, त्यांचा जो मार्ग आहे जाण्याचा तो मार्ग बंद केलेला आहे. आपण दृश्य तुम्हाला दाखवणार काही वेळेमध्ये आणि तत्पूर्वी तुम्हाला मी इथली जी सिक्युरिटी आहे कशा पद्धतीने असते, जेव्हा एक राज्याचे मुख्यमंत्री येतात तेव्हा त्यांची सिक्युरिटी किती टाईट असते ह्याचं एक तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवतो. हे पहा मित्रांनो, इथे समोर जे तुम्ही बघताय तिथे हेलिपॅड आहे. हे पहा, समोर दोन गाड्या दिसतात दोन बिल्डिंगच्या मध्ये आणि तिथे helicopter उतरणार आहे. पूर्ण सिक्युरिटी ही टाईट आहे. गाड्या पण आता बंद करण्यात येत आहेत. टाकेडेमध्ये वृद्ध आश्रम याचं ओपनिंग करण्यासाठी मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. आणि पहा, एक राज्याचा जेव्हा मुख्यमंत्री येतो तेव्हा किती सिक्युरिटी टाईट असते, पूर्ण यंत्रणा कामाला लागलेली असते. हे पहा, या व्हिडिओमध्ये बघू शकता पोलीस बांधव सिक्युरिटी सहित तैनात. एक 10-10 फुटावरती पोलीस यंत्रणा आहे, एवढी टाईट सिक्युरिटी असते. काही वेळामध्ये आगमन होणार आहे आणि गाड्यांची हालचाल पण चालू झालेली आहे. जेव्हा वरून मेसेज मिळतो त्या गाड्यांची हालचाल चालू होते. आणि हा हेलिपॅड जो आहे हा आपल्या बिल्डिंगपासून 5 मिनिटं अंतरावरती आहे. मंडणगडमध्ये दोन हेलिपॅड आहेत, एक शिरगावला आहे शेनाडे आणि दुसरा आता हा इथे तयार केला आहे. तिथे शेनाडे इथे MIDC चालू होणार आहे, त्याच्यामुळे तिथलं हेलिपॅड सध्या बंद आहे आणि आता इथे हेलिपॅड तयार करण्यात आलेले आहे. आणि मार्केट पूर्ण जो मार्ग आहे तो काही मार्केट बंद केलेला आहे.
काही वेळामध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहोत helicopter चं लाईव्ह दृश्य, कसा वातावरण असतो, किती सिक्युरिटी, किती सिक्युरिटी धावपळ कशी असते, हे लाईव्ह बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. हे पहा, एक एक गाड्या चाललेल्या आहेत हे बघा व्हिडिओमध्ये. कारण मुख्यमंत्री साहेबांचे बॉडीगार्डची गाडी असेल किंवा इतर जे कार्यकर्ते असतील पक्षाचे आणि अधिकारी वगैरे, हे यांच्या गाड्या इकडून सगळ्या चालू झालेल्या आहेत आता. कशा पद्धतीने हे पहा, गाड्यांची वर्दळ चालू आहे. हे पहा, पोलिसांच्या गाड्या पण चालू आहेत. हे पहा.
आलं विमान. विमान बघायला.
आणि मित्रांनो, helicopter आलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही, समोर चालू झालेले आहे. हे पहा, हे पहा,
तिकडे कुठे खाली लँडिंग करते ना तो.
ते राऊंड फिरणार आता ते. हे पहा, helicopter इथे समोर दिसत आहे, राऊंड मारणार ते पूर्ण आणि हेलिपॅडवर तर नंतर लँडिंग करणार ते. हे पहा, लाईव्ह
तिकडे जायला
राऊंड असं फिरणार ते.
फिरला.
हे बघा, राऊंड घेतलेले आहे आता. अशा एक दोन घिरट्या घालणार आणि नंतर लँडिंग करणार, कारण योग्य तो वेळ घ्यावा लागतो. हे पहा,
सगळीकडे बघतो बघ. आमचे कुठे चिकूचे पप्पा? तिकडे.
हे पहा मित्रांनो, समोरच,
आता तिथं पांढरं केलं.
हे पहा, समोरच helicopter आपल्या मोबाईलच्या समोरच स्क्रीनवरती आहे. हे पहा, लँडिंग करते आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे mandangad मध्ये. हे पहा कशा पद्धतीने लँडिंग करतात बघा. 400ची स्पीड असते मित्रांनो आणि 400च्या स्पीडमुळे पत्रे वगैरे पण उडू शकतात, एवढी हवा असते.
बाबा तुटला बघ किती.
हे पहा धुळा बघा, पूर्ण गाड्या ज्या आहेत त्यांची पूर्ण आता वाट लागलेली असेल तिथल्या आणि पब्लिकला पण धुळीचा त्रास होणार आहे तिथल्या.
काय
आता हा धूळ जेव्हा पूर्ण शांत होईल तेव्हा लँडिंग करणार ते. हे पहा स्टॉप झाले, थांबलेलं आहे helicopter एका ठिकाणी. एका ठिकाणी helicopter थांबलेला आहे. आणि हे बघा वेट करणार आता, एक दोन मिनटं वेट करणार. हे पहा आता लँड होतंय हळूहळू. हे पहा आता हेलिपॅडवरती लँडिंग होतोय. हे पहा लँड झाले. हे पहा मित्रांनो, आपण एकदम जवळून बघतोय helicopter लँड होते वेळी. पहा किती धूळ वगैरे पसरली आहे सगळीकडे आणि एकदम लाईव्ह दृश्य आहे ते. देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे mandangad मध्ये, बोरीचा माड इथे. आणि हे पहा helicopter आता पूर्ण थांबलेलं आहे इथे आणि आता इथून मार्गस्थ होणार आहेत टाकेडे इकडे. आपण ताफा बघूया मित्रांनो. helicopter लँड झालेला आहे आणि आता ताफा जो आहे हा आता ह्या दिशेने येणार आहे. आपण पाहू शकता लाईव्ह दृश्य. थोड्याच वेळामध्ये कार्यकर्त्यांची धावपळ चालू झालेली आहे. गाड्या, सिक्युरिटी येत आहे इथून समोर बघू शकता तुम्ही. हे पहा,
अगं लाव तू.
तिला दाखव. हे पहा मित्रांनो, कशा पद्धतीने एक मुख्यमंत्र्यांचा ताफा असतो, सिक्युरिटी किती टाईट असते पहा. हे पहा गाड्या, हे पहा किती गाड्या आहेत बघा, जवळजवळ 25-30 गाड्या आहेत. खूप मोठा ताफा आहे.
ते कुठल्या गाडी बसले?
बघ चेहरा ओळख.
दिसायला गेलं.
अच्छा, तारात गेली की काय?
ती नाही गेली.
ही आमदारांची गाडी आहे. पहा मित्रांनो, ताफ्यामध्ये जवळजवळ 40-50 गाड्या आहेत. कशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांचा ताफा चाललेला पहा.
आता गाड्या तिकडे जाताना दिसतील मार्केटमध्ये. 40.
40 गाड्या आहेत ना?
40.
40 गाड्या ताफ्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये काही पोलीस यंत्रणा आहेत, काही कार्यकर्त्यांच्या गाड्या पण आहेत. स्थानिक प्रशासन, तहसीलदारांची गाडी वगैरे सगळ्या गाड्या आहेत. आणि आता इकडचा <laughs> काय, चला या लवकर उद्याच्या व्हिडिओमध्ये. <laughs> मुख्यमंत्र्यांचा ताफा गेलेला आहे टाकेडे साईडला. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांचा ताफा इथे उतरलेला आहे आणि हे helicopter समोर बघू शकता तुम्ही. mandangadमध्ये पहिल्यांदा helicopter आपण बघत आहोत आणि ताफा मुख्यमंत्री साहेब टाकेडेमध्ये गेलेले आहेत. आणि मित्रांनो, स्वागताचा पोस्टर लागलेला आहे योगेशदादा कदम यांचा. आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका.